हर्षवर्धन पाटलांच्या कार्यालयावरील BJP चा फलक हटवण्यात आलेला आहे. इंदापुरातील जनसंपर्क कार्यालयावरचे फोटो सुद्धा हटवण्यात आले. मोदी, शाह आणि नड्डा त्याचबरोबर फडणवीसांचे फोटो तिथून गायब आहेत. हर्षवर्धन पाटलांनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्याचं बोललं जाते. आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी. हर्षवर्धन पाटलांच्या कार्यालयावरील BJP चे फलक हे काढण्यात आलेले आहेत. इंदापुरातील जनसंपर्क कार्यालयावरील फोटो सुद्धा हटवलेले आहेत. मोदी, शाह, नड्डा आणि फडणवीसांचे फोटो त्यांच्या कार्यालयातून गायब आहेत. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्याचं बोललं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जावेद यांच्याकडून. जावेद, अधिकचे अपडेट्स.
नक्कीच Indapur मध्ये जोरदार हालचालींना वेग आला आहे. भाजपचे नेते Harshvardhan Patil आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या भेटीनंतर इंदापुरात राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या वेगवान हालचाली होत आहेत. Indapur शहरामध्ये Harshvardhan Patil यांचं भाजपचं जनसंपर्क कार्यालय होतं आणि या कार्यालयावरील फोटो असतील, फ्लेक्स असतील किंवा भाजपचा चिन्ह असेल कमळ, हे देखील हटवण्यात आलेले आहे आणि त्यामुळेच त्यावरचे फोटो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे पर्यंतचे संपूर्ण फोटो देखील हटवण्यात आलेले आहेत. रातोरात हे फोटो आणि फ्लेक्स असेल किंवा चिन्ह झेंडा असेल ते सगळं काढण्यात आलेलं आहे. आज हर्षवर्धन पाटलांची अकरा वाजता पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यामध्ये Harshvardhan Patil हे शरदचंद्र पवार गटात जाणार असल्याचे जाहीर करणार आहेत.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.
म्हणजे इतके होते. आणि आमचं कॉलेज आता काय दीडशे गाव आहेत, पण वाड्या वस्त्या.
Zee चोवीस तास.